कुटुंबाने कसं जीवन जगावं हे सांगून जाईल महाराज ज्ञानोभराने तर सांगूनच गेले बाबा माय बाप केवळ कासी त्याने नेन जावे गेरथ असे महाराज महाराज बाप त्याला म्हणता हो महाराज मागचा आणि पुढचा विचार न करता महाराज एका एकी महाराज मेराशीचा धनी करून टाकतात बाप करी जोडी बाप करी जोडी

बाप जीवन जगतो ना महाराज महाराज सांगतात बाबा बाप घरी जोडी लेकुराचे ओढी आपुल्या कुरवंडी वाळून महाराज आपल्या बाप आपल्याला खांद्यावर घेतो महाराज महाराज माय असते ती कडेवर घेते पण बाप असं बाप सांगतो मला जर तिथपर्यंत दिसत असेल ना तर मला त्या माझ्या मुलाला त्या ही पेक्षा पुढे दिसल्या पाहिजे महाराज तो बाप आहे काय सांगा बापाचा महाराज तो बाप आहे महाराज महाराज मागचा आणि पुढचा विश्वास न करता महाराज बाप आपल्या जर वय झालं ना महाराज तो बाप आपल्या मुलाच्या हातात कारभार देऊन टाकतो सत्ता देऊन टाकतो महाराज त्याला बाप म्हणतात महाराज महाराज सांगतात एक ठिकाणी बाबा घरोची दारोची बजा पांडुरंगा वडिलांची सांगा दंडवत दाराची बजाप पांढरंगा जो माणूस गेला ना महाराज तो बाप आहे ना तो बाप पुन्हा येणार नाही महाराज अरे रात्री उगवलेला सूर्य तुम्हाला उद्या दिसेल पण महाराज माती आड गेलेला बाप दिसणार नाही महाराज महाराज एक कविता खूप सुंदर वर्णन करून सांगतोय महाराज महाराज एक कवी इतकं सुंदर सांगतो बाबा माझे बाबा गेले यमाच्या तावडीमध्ये आणि त्या बाबांना निरोप द्या त्या बाबांना निरोप द्या तो कवी म्हणतोय महाराज पतंगा रे पतंगा ए पतंगा पतंगा अरे आसमानामध्ये उडतोय रे तू पण एक काम करणारे पतंग जे उडतोय ना ते पतंग घेऊन माझ्या बाबांना निरोप दे ना देना। बाबा तुमचे आज तिथे महाराज महाराज त्या बापाच्या त्या बापाच्या नावाने आज आपण जपतोय महाराज जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीचा जावा महाराज काय बापाची व्याख्या सांगितली महाराज शास्त्र नाही पाच बाप सांगितले महाराज पण आपल्याला दोनच बाप माहिती एक शिक्षण देणारा आणि एक पालन पोषण करणारा महाराज जीवनाचे बाप हरत चाललो महाराज आपण महाराज तो बाप आहे एकाएकी महाराज सर्व राज्यकारभार आपल्याकडे देणारा बाप एकाएके केला धनी महाराज तो बाप आहे महाराज ज्यावेळेस तो कवी बोलतोय ना तो कवी बोलतोय पतंगारे पतंगा जरा थांबशील का बाबा माझे देवाघरे निरोप्यान्हा देशील का रे कायम चुकलो गावी नव्याची कायम चुकलो गाव आिन्यांची काय

तिचा वेळ असतो येम लोकातले जे जीवे त्यांना जेवणासाठी आपण आज जो पुरुषाशी पर्व काळ जन्मात जोडे एके वेळ माता पितांचा अंत काळ ती धर्माची वेळ अतिपवित्र महाराज आज विचार केला तर महाराज आज द्वादशी आहे कालची एकादशी द्वादशी साधनं पर्व काळ महाराज सांगितलं जातं की बाबा हे जे गेलेले मृतदेह असतील यांचा जेवणाचा टाईम काय असेल तर दहा वाजून सतरा मिनटं ते बारा वाजून पस्तीस मिनटं मी सांगत होतो बाबा खरंच बाबांच्या आयुष्यातलं जाणं एक मोठा धक्का होता कारण मला वाटतं मी बारीकच होतो पण मी बाबांना चांगल्या प्रकारे अनुभवतो महाराज महाराज समाजामध्ये जीवन जगत असताना प्रत्येकजण धनाची अभिलाषा करतं आणि धन दिल्याच्यानंतर अकरा रुपये दिल्याच्या नंतर दहा वेळेस नाव घ्या नाव घ्या म्हणतं महाराज समाजाची रीते पण एकमेव महाराज बाबा असे होऊन गेले महाराज बाबांनी कधी यात्रेमध्ये जात होते कधी दिंडीमध्ये तर कधी कुठेही जाऊ कधी बाबाने पैसे दिल्याच्या नंतर सांगितलं नाही हो की माझं नाव घ्या बाबा होते महाराज बाबांचा अंतकाळ काय होता माहिती महाराज बाबांचा अंतकाळ मला तरी वाटतं महाराज एकादशीचाच पर्व भजनासाठी गावात येणार मला वाटतं भजन चालू होणार आणि मंदिराच्या साईडला मृत्यू झालाय बाबांचा काय अंत काळासमोर मार जसा केला होता जहा जहाजसाठी केला होता बाबा अशा प्रकारचं महाराज बाबांनी शेवट गोडवण्यासाठी बाबांनी सांगितलं असेल ए मारुती राया जन्म दिला ना जगलो आता बास याच्यासाठी जगलो रे कशासाठी माझा शेवटचा दिस गोडवा बाबांचं जीवन बघितलं ना महाराज बाबांचं महाराज मन इतकं उदार होतं महाराज जसं म्हणतो ना भक्त उदार आहे महाराज त्याप्रमाणे बाबांचं मन उदार होतं महाराज आमचे नाथ बाबा जवळजवळ अकरा वर्ष झाले आम्हाला सोडून गेले बाबा काय नाथ बाबांचं वर्णन करावं महाराज बाप्पाच्या करता बापाचे गाणी म्हणणारे भरपूर आहे महाराज मी पण म्हणतो की बाबा बाप्पा स्वाभिमान बाळा बाप कनखर कना त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना त्याची पहाडाची छाती त्याच हृदय गुलाब त्याच्या घामाच्या थेंबाला हिऱ्या मोत्याचा रुबाब बाप तलवार ढल बाप पेट मशाल बाप काय बाप आहे म्हणून बाप्पाने मार ते एकदि मशाले बाप अरे ज्याला बापच अनुभवायचं असेल ना सांगून जाईल बाप कधी सकाळी बघू नका ज्यावेळेस गावाला जातो त्यावेळेस बाप बघू नका ज्याला खरंच माझा बाप बघायचा आहे ना त्याने बाप्पाला बघण्यासाठी रात्रीच्या सुमारास दोन तीनचा वेळ असू द्या आणि जा बाप ज्यावेळेस घोरत असतो ना बापाच्या अंग्यावरचे महाराज बनेल बघा बापाची चप्पल बघा महाराज तेव्हा बाप अनुभवा महाराज महाराज ज्यावेळेस स्वराज्याचं रयतेचं स्वराज्य स्थापन केलं महाराज माझ्या राजांनी महाराज तो बाप महाराज सांगते तो की जिजाऊ मातेने शोभा घडवला पण ते शोबा शोभा घडवण्याच्या वेळेस आपले शहाजी राजे कुठे होते महाराज अहो महाराज माझा कृष्ण माझा कृष्णा म्हणून रडणारी देव की सर्वांना आठवते हो पण महाराज महापुरातून डोक्यावर घेऊन जाणारा वासुदेव कोणाला आठवत नाही प्रत्येक जण येतं महाराज आई आई सांगते आई माझी मायेचा सागर आहे आईला मान्यता आहे माझा बापच हरवलाय कारण माझा बाप या संसाराच्या संसार करत असताना ना महाराज माझा बाप हरून गेलाय कारण तो पडद्या मागं उभा होता कारण लोकांचं दाखवायचं होतं की माझी मुलगी अशी माझा मुलगा तसा आहे माझी बायको अशी प्रपंच दाखवण्यात दाखवण्यात माझा बाप पडद्या मागे राहून गेला महाराज महाराज तो बाप आहे महाराज मुलीचं लग्न निघू द्या महाराज बाप दोनदा रडतो महाराज एकदा रडतो तो म्हणजे स्वतःच्या मुलीचं लग्न लावतो ना त्यावेळेस बाप रडतो महाराज आयुष्यात पहिल्यांदी कधी कुणापुढं महाराज हात पसरत नाही पण तो बाप अंध काळाच्या ज्या माझी मुलगी माहेर जाणारे कन्या दान करणारे ना त्यावेळेस तो सासू पुढे हात पसरतोय महाराज येईन बाई पुढे हात पसरतोय माझ्या मुलीच्या सासू पुढे हात पसरणारा बाप आहे तो म्हणतोय ना बाई विनंती करीतो पदरात घ्यावो आम्हाला येहीन बाई माझी मुलगी लहान आहे गोडी गोडीने वाज वाढवले हो तिला तिचं जीवन मी खूप बघितलंय तिला आहे ना चांगला सांभाळ करा असा सांगणारे बाप आहे महाराज माझे बाबा सांगायचे झाले तर त्याच स्वरूपातले महाराज माझे नाथ बाबा जर बोलले ना महाराज महाराज गावातल्या कोणत्याही माणसाला हात मारल्याबरोबर तो माणूस हक्केला धावणारे ना माझ्या नाथबाबांचा शब्द आहे महाराज बाबा सांगत असतील हे राया हनुमंत राया अरे माझा शेवट गोड झालाय रे ज्याच्यासाठी आता हात केला ना त्याच्यासाठी माझा गोड झाला त्याचं कारण सांगू आयुष्यामध्ये मी माझ्या वाणीचा वापर चांगला केला तुकोबाराय देखील हीच प्रतिज्ञा उत्तर अभंगाच्या चतुर्थात